कृष्णावतारी चालता बोलता देव म्हणून ओळखले जाणारे श्री सिद्ध सोनूदेव यांचा भक्तिमय संदेश. जयसिंगपूर परिसरासह महाराष्ट्रभरातील हजारो भक्तांच्या हृदयात विशेष स्थान निर्माण केलेले श्री सिद्ध सोनूदेव यांनी गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर आपल्या सर्व भक्तांना अतिशय भक्तिमय शुभेच्छा दिल्या आहेत. गणपती बाप्पाच्या आगमनाने प्रत्येकाच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि मंगलमय ऊर्जा नांदो, सर्व संकटांचा विनाश हो आणि भक्तिभावाने ओतप्रोत वातावरण लाभो, अशा भावपूर्ण शब्दात सोनूदेवांनी संदेश दिला. कृष्णावतारी अवतार मानले जाणारे आणि चालता बोलता देव म्हणून कीर्ती असलेले सोनूदेवांचे संदेश भक्तामध्ये नवी श्रद्धा व उत्साह निर्माण करणारे ठरले आहेत. गणेश चतुर्थीच्या या पावन पर्वावर सोनूदेवांचे आशीर्वाद लाभल्याने भक्तामध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
गणराज गणपती करतो तुझी स्तुती, द्यावी ज्ञानमती. चौदा विद्याने चौसष्ट कलाय तुझ्या हाती, म्हणूनच म्हणतात तुला गौरीचा गणपती. तुझी आई गौरी पार्वती मातावती, शिवशंकर आहे तुझा पितावरती, उंदीर आहे तुझं वाहन मूर्ती. किती गाऊ रे गणराया तुझी कीर्ती, भूतीची देवता म्हणून तुला सर्वजण पूजती. रिधी सिधी दोन्ही बाजूला उभा राहती, तुझ्या येण्यानं भूती सुखाला भरती, दुःखाला लागते रे बाबा आहोटी. आता गणेश चतुर्थीचा सण येतो लवकर, गणरायानं द्यावं सर्वांना सुख समाधान, दुःखाचे करावे निर्वारण. इच्छा मनोकामना आकांक्षा होऊ देत पूर्ण, इडा पिडा जाऊ देत निघून. गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो तुम्हाला मनापासून. गणरायाचं करा भक्तीनं आगमन. जय काशीलिंग वीरेश्वर, जय काशीलिंग वीरेश्वर.